SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. शिवस्वराज्य यात्रेचे काल माढा लोकसभा मतदारसंघात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले, यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे संभाजी महाराजांना नमन करत पुढे बोलताना म्हणाले, चिन्ह नव्हतं, पक्ष नव्हता, एक गोष्ट मात्र होती, लढायचं. ज्यांनी भूमिका बदलली, नेते बदलले, सर्वसामान्य जनतेला कळत नव्हतं. वीस वीस तास तीस वर्ष बोट धरून चाललेली माणसं रातोरात भूमिका बदलतात. त्या असंतोषाला वाट करून देण्यासाठी ही यात्रा असल्याचे या यात्रेत सांगितले. इतिहासातला दाखला देत स्वातंत्र्य चळवळीची आठवण करून दिली. त्या काळामध्ये एकोणीसशे बेचाळीस चले जाओ म्हटलं होतं. महायुतीला चले जाओसाठी शिवस्वराज्य यात्रा असल्याचं स्पष्ट केले. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले, महाराष्ट्र राजकारणाला सुसंस्कृतपणा नसवण्याचे पाप कोणी केले? गद्दारी करणारा आणि करायला लावणारा तोही तितकाच गद्दार. हे सरकार कॉन्ट्रॅक्टर सरकार. कृषी विभागाच्या सेक्रेटरीची बदली केली, कृषी मंत्र्यांनी थेट अधिकाऱ्याची बदली. महायुतीला येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये शंभर सव्वापेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत. सरकार जाणार आहे, हे काळ्या दगडावरची रेघ आहे. महाराष्ट्राने लोकसभेला ठरवलेलं आता विधानसभाला ठरवलंय. सोनिया, राहुल गांधी, उद्धवजी सोबत राहायचंय. बावन्न हजार सातशेचं माढ्यामध्ये मताधिक्य मिळाले. यापेक्षाही जास्त मताधिक्याने आपण पुन्हा शरदचंद्र पवार साहेबांच्या पाठीशी राहा, शरदचंद्र पवार साहेबांसोबत राहा, असं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय.
सह्याद्री सत्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.